रांजणगावात साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. रांजणगाव, चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक जयंती उत्सव अध्यक्ष माननीय मनोज भाऊ नवगिरे, आरपीआय मातंग आघाडी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष हे होते. या कार्यक्रमाचे आयोजन दो सव्वीस सत्तावीस फाउंडेशनचे तसेच सुमित नवगिरे, ज्ञानेश्वर कांबळे आणि माननीय मनोज भाऊ नवगिरे, आरपीआय मातंग आघाडी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांच्या पुढाकाराने डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमाचे पूजन करण्यात आले. यावेळी सव्वीस सत्तावीस फाउंडेशन व मातंग आघाडी समाज बांधवांच्या वतीने माननीय आमदार मंगेश दादा चव्हाण यांचा भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला व डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर माननीय प्रभाकर भाऊ जाधव, जिल्हा परिषद सदस्य चाळीसगाव, माननीय प्रकाश कोतकर, डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त, माननीय संजय भाऊ कापसे, भाजपा सदस्य चाळीसगाव, माननीय सुभाष पगारे, अध्यक्ष लहुजी सेना, राहुल गायकवाड, समाजसेवक रांजणगाव, गजानन चंदन शिव, अध्यक्ष लहुजी सेना चाळीसगाव, मुकेश भाऊ नेटकर चाळीसगाव, ध्रुवदादा नवगिरे, रतन नवगिरे, प्रदीप कांबळे, रवींद्र खैरनार, विजू कांबळे, संदीप सोनवणे, प्रदीप केंदळे, दीपक कांबळे, बापू कांबळे, गोरख केंदळे, ओम नवगिरे, बाहेर गावातील व गावातील सर्व समाज बांधव, महिला आदी उपस्थित होते.
हे समाजासाठी आदर्श राहिले. त्यांनी त्या काळात या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अतिशय शर्तीचे प्रयत्न केले. समाज हा शिकला पाहिजे, सवरला पाहिजे, पुढे आला पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारे ही सगळी लोक होती. आणि या समाजात खरं तर अण्णाभाऊ सारखे लोक त्यावेळेस असताना, जसं प्रभाकर भाऊ म्हटले की त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली, अनेक ठिकाणी त्यांनी समाजाला.